हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत थालीपीठाची भाजणी. त्यासाठी आपण घेत आहोत अर्धा किलो बाजरी, अर्धा किलो ज्वारी, पावशेर तांदूळ, अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी जिरं, अर्धी वाटी धने, अर्धी वाटी ओवा, अर्धी वाटी मसुराची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, चवळी अर्धी वाटी, एक वाटी मटकी, एक वाटी अख्खे मूग, एक एक वाटी पोहे, अर्धी वाटी गहू आणि पावशेर हरभरा डाळ. आता आपण सर्व भाजणी भाजून घेणार आहोत. म्हणजे जे काही आपण कडधान्य घेतलेले आहेत ते आपण आता भाजून घेत आहोत. त्यासाठी मी गॅस चालू करून त्यावर कढई तापायला ठेवलेली आहे. सर्वप्रथम आपण सगळे थोडे थोडे जे जिरं ओवा घेतलेला आहे ते भाजून घेऊयात, ते लवकर भाजल्या जाते. आणि सर्वात शेवटी आपण हरभऱ्याची डाळ डाळ भाजणार आहोत, कारण की डाळीला भाजायला वेळ लागतो. तर सर्वप्रथम मी जिरं टाकत आहे. आता मी जिरं भाजून घेत आहे. दोन ते तीन मिनिटात आपलं जिरं भाजून होत आहे. आता हे जिरं मी काढून घेत आहे. जिरं मी काढून घेतलेलं आहे. आता मी धने भाजून घेत आहे. धने पण आपले दोन मिनिटात भाजून होत आलेले आहेत. आता मी धने काढून घेत आहे. आता यात मी ओवा घालत आहे. ओवा पण आपला दोन मिनिटांमध्ये भाजून होईल. ओवा आपला आता भाजायला सुरुवात झालेली आहे. ओवा आता आपला चांगला भाजलेला आहे, तो मी काढून घेत आहे. आता मी पो आता मी पोहे भाजून घेत आहे. पोहे पण एक मिनिटामध्ये भाजून होतात. पोहे पण आता चांगले भाजून होत आलेले आहेत. आता ते मी काढून घेत आहे. आता मी मसुराची डाळ आणि मूग डाळ एकत्र भाजून घेत आहे, कारण की मसुराची डाळ ही लवकर भाजल्या जाते, त्यामुळे मी त्या मुगाच्या डाळीमध्ये ती भा डाळ भाजून घेत आहे, जेणेकरून ती करपू नये.
मूग डाळ आणि मसूर डाळ ही भाजून झालेली आहे, तीही मी काढून घेत आहे. यात आता मी चवळी भाजून घेत आहे. जे काही मी साहित्य भाजून घेतलेले आहे ते एका ह्या कॉटनच्या कपड्यावर काढून टाकत आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटू नये आणि ते लवकर थंड व्हावे यासाठी मी ह्या कापडावर असं टाकून घेतलेलं आहे. चवळी आता भाजून होत आलेली आहे, ती मी काढून घेत आहे. आता यात आता मी मूग घालून घेत आहे. मूगही मी चांगले भाजून घेत आहे. मूग हे चांगले भाजून झालेले आहेत, ते पण मी आता काढून घेत आहे. यात आता मी मटकी भाजून घेत आहे. तुमच्या घरामध्ये जे काही कडधान्य अवेलेबल आहे ते तुम्ही ह्या थालीपीठाच्या भाजणीमध्ये घेऊ शकता. माझ्याकडे जे जे अवेलेबल होतं ते मी ह्या थालीपीठाच्या भाजणीमध्ये वापरलेलं आहे. आता ही मटकी भाजून झालेली आहे, ती मी काढून घेत. आता उडदाची डाळ भाजून घेत आहे. उडदाची डाळ आता भाजून झालेली आहे, ती पण मी काढून घेत आहे. आता मी तांदूळ भाजून घेत आहे.
तांदूळही आता भाजून झालेले आहेत, तेही मी काढून घेत आहे. आता मी गहू भाजून घेत आहे. गहू पण मी आता चांगले भाजून घेत आहे. गहू पण आता चांगले भाजलेले आहेत, तेही मी काढून घेत आहे. गहू काढून घेतलेले आहेत. आता मी ज्वारी भाजत आहे, पण ज्वारी मी थोडी थोडी करून भाजणार आहे, जेणेकरून ज्वारी चांगली भाजल्या जाईल. ज्वारी पण आता भाजून होत आलेली आहे. ज्वारी आता भाजलेली आहे, ती मी काढून घेत आहे. ज्वारी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये मी बाजरी घालत आहे. बाजरी पण मी थोडी क-, थोडी थोडी करून भाजून घेत आहे. बाजरी पण आता भाजून होत आलेली आहे. भाजली अशी भाजल्यावरती थालीपीठं ही खूप छान लागतात. मी जेवढं काही साहित्य घेतलं होतं ते सर्व भाजून घेतलेलं आहे. आता सर्वात शेवटी मी ही हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहे. आता ही बाजरी भाजून झालेली आहे, ती मी काढते आणि मग हरभऱ्याची डाळ टाकते. आता हरभऱ्याची सर्वात शेवटी मी हरभऱ्याची डाळ घालत आहे. हरभऱ्याची डाळ भाजायला फार वेळ लागतो, त्यामुळे मी ही सर्वात शेवट भाजत आहे. आणि ही मंद गॅसवर भाजायची आहे, जेणेकरून ही कुरकुरीत होईल.
हरभऱ्याची डाळ भाजायला मला एक दहा ते पंधरा मिनिटं लागलेले आहेत, कारण की ही डाळ मी मंद गॅसवर छान अशी भाजून घेतलेली आहे. डाळ ही भाजून झालेली आहे. आता ही डाळ मी काढून घेत आहे. हे सर्व आपण जी भाजणी भाजून घेतलेली आहे, डाळी, कडधान्य वगैरे, त्याचं आता मी पीठ तयार करून आणणार आहे. आणि ह्या भाजणी भाजणीच्या पिठापासून जे थालीपीठ तयार होते ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर